नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या the history hub या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जाणून घेणार आहोत बदलापूर येथील मुळगाव गावातील खंडोबा मंदिराबद्दल माहिती. थंडीचे दिवस सुरू झाल्याने पहाटे बोचणाऱ्या थंडीत फिरायला जाण्याचा मोह प्रत्येकालाच होतो. परंतु रोजच्या रहाटगाडात सुट्टी घेऊन फिरायला जाणे प्रत्येकाला शक्य नसते. मुंबईकर सुट्टीच्या दिवसांत पर्यटन तीर्थक्षेत्रांना भेटी देतात, परंतु मुंबईला लागूनच असलेल्या ठाणे जिल्ह्यात बरीच पर्यटन स्थळे असूनही त्यातील एक पर्यटन तथा तीर्थस्थळ सध्या सर्वांना भुरळ घालत आहे. या ठिकाणी देवदर्शनाप्रमाणेच निसर्गाचा आनंद, तेथील खाद्यसंस्कृतीचा देखील आस्वाद घेता येतो. मुळगाव शिवकालीन टेम्पल, तालुका अंबरनाथ असे या ठिकाणाचे नाव असून खंडोबा हे येथील शिवकालीन जागृत देवस्थान आहे. पावसाळ्यात, उन्हाळ्यात येथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. मुळगाव येथील खंडोबा मंदिराला सुमारे 450च्या आसपास पायऱ्या आहेत. येथील काही पायऱ्या चढून वर जाताना मध्ये देवाच्या पावलांचे दर्शन घडते. तेथे वर जातानाच उजव्या बाजूला देवाचे वाहन असलेल्या घोड्यांचे पावलांचे ठसे नजरेस पडतात. तिथून पुढे गेल्यानंतर मंदिराच्या कळसाचे दर्शन घडते आणि तोंडातून आपोआप येळकोट येळकोट जय मल्हार असा मल्हार मार्तंडाचा जयघोष निघतो. या ठिकाणी पहाटे दर्शनासाठी गेल्यास मंदिराच्या आवारातील नजारा डोळ्यांचे पारणे फेडतो. डोंगराच्या माथ्यावरून खाली पायथ्याशी घनदाट झाडी, त्यावर धुक्याची, ढगांची पसरलेली दाट चादर, सूर्योदयाचा रम्य नजारा असा अनुभवता येतो. एका बाजूला बारवी धरण, हिरवाईने नटलेला घनदाट जंगल परिसर आणि दुसऱ्या बाजूला नजरेस पडणारा श्री मलंगगड रोड. दोन डोंगरांच्या मध्ये वसलेली गावे, शुद्ध हवा, शांतता अनुभवली की मनावरील ताण हलका झाल्याशिवाय राहत नाही. सुमारे 450 पायऱ्या चढल्यानंतर आपण थेट मंदिराजवळ पोहोचतो. तेथे गेल्यानंतर मनाला अगदी प्रसन्न झाल्यासारखे वाटते. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर समोरच खंडोबाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आहे. त्याच ठिकाणी श्री खंडोबा, म्हाळसा आणि बानू अशी तीन शिवलिंगे आहेत. याच ठिकाणी एक छोटे छिद्र असून त्यावर पूर्वी भंडाऱ्याची उधळण होत असे, परंतु कालांतराने ते बुजले गेले आणि त्यातून भंडारा येणे बंद झाल्याचे ग्रामस्थ सांगतात. मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठीला खंडोबाचा लग्न उत्सव साजरा केला जातो. या दिवशी भाविक मोठ्या संख्येने मंदिरात दर्शनासाठी येतात. दर महिन्याला आम्ही खंडोबाचे दर्शन घेण्यास येतो.
देवदर्शनासोबतच पायऱ्या चढताना आपल्याला शारीरिक क्षमतेचा अंदाज येतो.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.